डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक. आपल्या रोखठोक वक्तव्यानं राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar कायम चर्चेत असतात. याच रोखठोक वक्तव्यामुळे ajitpawar हे अनेकदा वादातही अडकलेत. Mahayuti चं सरकार स्थापन झाल्यानंतर ajitpawar हे चर्चेच्या केंद्रस्थानी आलेत. आता आपलं होम ग्राउंडवर बारामतीमध्ये बोलत असताना अजित पवारांनी केलं वक्तव्य ते चर्चेत आले. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याशी फारकत घेत अजित पवारांनी राष्ट्रवादीत फूट पाडली. या फुटीनंतर राष्ट्रवादीचे निवडणूक चिन्ह आणि पक्ष अजित पवारांकडे गेलं. त्यानंतर लोकसभा निवडणुकीत अजित पवारांना पराभवाचा धक्का बसला. या निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी जोरदार कमबॅक करत काका शरद पवारांना धोबीपछाड दिला. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर Mahayuti सरकारमध्ये अजित पवारांकडे उपमुख्यमंत्री पदाची सूत्र हाती आली. हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर ajitpawar हे सहकुटुंब परदेश दौऱ्यावर होते. सुट्टीवरून आल्यानंतर अजित पवारांनी आपल्या कामाला सुरुवात केली. रविवारी उपमुख्यमंत्री ajitpawar बारामतीच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी मतदारसंघातील विविध विकास कामांचं उद्घाटन केलं. बारामतीमधील या ठिकाणी बारामती तालुका खरेदी विक्री संघाच्या परिसरातील एक नवीन पेट्रोल पंपाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडलं. त्यावेळी बोलत असताना ajitpawar कार्यकर्त्यांवर संतापले. एक पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या वेळी उपमुख्यमंत्री ajitpawar हे नागरिकांकडून कामाच्या संदर्भातील निवेदन हे स्वीकारत होते. त्या अनुषंगानं अधिकाऱ्यांना सूचना देखील देत होते. त्यावेळी एका कार्यकर्त्याने आपली कामं झाली नसल्याचं सांगितलं. त्यांच्यासारखी कैफियत इतर नागरिकांनी देखील मांडली. त्यावर ajitpawar संतापले. त्यावर त्यांनी, अरे तुम्ही मला मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झालात, मला सालगडी केलंय का, अशा शब्दात त्यांनी आपला संताप व्यक्त केलाय.
हे अरे तुम्ही ना तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी काय झालं काय मला?